नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो होतो बीड जिल्ह्यातील तलवाडा या ठिकाणी. आता इथेच हे कलोल आहे आणि त्वरिता मातेच्या दर्शनाला आल्यानंतर इथं कलोलामध्ये हातपाय धुवावं लागतात आणि तिथेच भगवान शिवशंकराचं सुद्धा मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आणि तिथेच जवळ मारुतीचे सुद्धा मंदिर आहे. येथील मारुती पावन असून खूप भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. हे बघा, आणि तिथेच जवळ बघितलं तर धाकट्या देवीचं मंदिर आहे, तिथेच कलोलाच्या जवळ आहे मित्रांनो. हे बघा, हे मंदिर ऐतिहासिक असून इथे जत्रा एप्रिल महिन्यामध्ये 1 ते 1.5 महिना या गावची जत्रा भरते आणि ह्या जत्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून भाविक गर्दी करतात. आणि हे बघा, हे जे दिसतंय ते लहान्या देवीचं मंदिर आहे. हे बघा, खूप खूप वर्षांनी त्वरिता मातेच्या दर्शनाला आम्ही आलो होतो. हे बघा, आणि दर्शन घेतलं आणि जायच्या टायमाला थोडा अंधार पडला होता. हे बघा. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.